कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने इनो, सोडा किंवा दही न वापरता ढोकळ्यासारखाच मस्त नवीन Nashta पाहूयात. मऊसूद, जाळीदार आणि अतिशय पौष्टिक हा Nashta बनवून तयार होईल. तर त्यासाठी 1 कप इडली राईस घेतलेला आहे, याऐवजी रेशनचे तांदूळ वापरू शकता. पाव कप अख्खे उडीद किंवा उडदाची डाळ वापरू शकता. 3 चमचे मुगाची डाळ, 3 चमचे चणा डाळ आणि 3 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये मेथीचे दाणे घेतले आणि 2 वेळा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आता हे व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तास हे भिजवून घ्यायचं. आता उन्हाळ्यामध्ये 4 तास भिजवून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर 5 तास हे मी भिजवून घेतलेलं आहे. सगळ्या डाळी आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. आदल्या दिवशी ही तयारी करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी झटपट हा Nashta बनवून तयार होईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं घेऊन यातलंच थोडंसं पाणी घ्यायचं. थोडंसं दाटसरच हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. इडलीसाठी जसं घट्टसर बॅटर असतं तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. 3 ते 4 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं. याच पद्धतीने थोडंसं यामध्ये पाणी घालून असं बॅटर करून घेतलेलं आहे. आता पळीच्या साहाय्याने किंवा हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून एक रात्रभर हे फर्मेंट करून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता मस्त याला जाळी सुटलेली आहे. हे बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे आणि आता गरमीच्या दिवसांमध्ये फर्मेंट होण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. मस्त फ्लफी हलकं फुलकं बॅटर बनून तयार झालं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप घेतले. पाणी न घालता हे असं मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे. आता ही बनवून घेतलेली पेस्ट या बॅटरमध्ये काढून घेतली. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. यामध्ये हिरवी मिरची आहे त्यामुळे लाल तिखट कमी वापरलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये भरपूर डाळी आहेत त्यामुळे अतिशय पौष्टिक हा Nashta बनून तयार होतो. आता आणखी याची चव वाढवण्यासाठी एक फोडणीसुद्धा तयार करून घेऊया. तर त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडीशी कढीपत्त्याची पाने, हे सगळं चांगलं तडतडलं की गॅस बंद करायचा आणि 1 चमचाभर यामध्ये तीळ घ्यायचे. चांगलं हे मिक्स करून घेतलं. आता यातली थोडीशी फोडणी या बॅटरवरती काढून घेतली. उरलेली फोडणी नंतर वापरणार आहे. आता हे बॅटर पुन्हा चांगलं हलवून घेतलं. यामध्ये इनो, बेकिंग सोडा, दही काहीही घालायची गरज नाही, कारण हे बॅटर आपण फर्मेंट करून घेतलेलं असल्यामुळे आतून चांगली जाळी सुटते. एका स्टीलच्या कढईला व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि बरोबर मधोमध एक छोटा पेला ठेवलेला आहे किंवा फुलपात्र सुद्धा वापरू शकता. ग्लासच्या कडेने हे बॅटर काढून घेतलं. आता हे बॅटर आपण वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल, जाळीसुद्धा चांगली तयार होईल. तर त्यासाठी ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, त्यावरती ही कढई ठेवायची. यावरती झाकण ठेवून मंद आचेवरच 15 ते 20 मिनिटे हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच 20 मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे. आणि हे पहा, ग्लासमध्ये जे पाणी घेतलेलं आहे या पाण्याच्या वाफेमुळे हे व्यवस्थित शिजलं जातं आणि तव्यावरती ही कढई असल्यामुळे तळाला लागत सुद्धा नाही.
गॅस बंद केलेला आहे. ही कढई काढून थोडंसं थंड करून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यातला ग्लास काढून घ्यायचा आणि याचे काप करून घ्यायचे. आता हे थंड झालेलं आहे, यावरती उरलेली फोडणी काढून घेतली. सगळ्या बाजूने व्यवस्थित ही फोडणी पसरून घेतली. या फोडणीमध्ये थोडासा लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. ढोकळा बनवण्यासाठी बेकिंग सोडा किंवा सायट्रिक अॅसिड अशा गोष्टी वापराव्या लागतात. आज आपण इनो, सोडा, दही किंवा सायट्रिक अॅसिड सुद्धा न वापरता कढईमध्येच ढोकळ्यासारखाच हा नवीन Nashta बनलेला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हवे तसे हवे तेवढे याचे काप करून घ्यायचे. कढईच्या तळाला सुरुवातीलाच तेल लावून घेतल्यामुळे आणि तव्यावरती ही कढई ठेवून वाफवून घेतल्यामुळे तळाला अजिबात चिकटत नाही. तर हे पहा, मस्त जाळीदार पौष्टिक Nashta बनून तयार झालेला आहे. आतून मस्त मऊसूद जाळीदार बनतो. बॅटरमध्येच आपण मसाला वापरलेला आहे, शिवाय भरपूर डाळी यामध्ये आहेत आणि फर्मेंट करून घेतल्यामुळे दही, सायट्रिक अॅसिड न वापरता हलकासा पाहिजे तेवढा आंबटपणा सुद्धा येतो. आदल्या दिवशीच हे बॅटर तयार करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी अगदी झटपट हा नवीन Nashta बनून तयार होईल. आणि हे पहा, आतून सुद्धा मस्त मऊसूद जाळीदार बनलेला आहे. ढोकळा तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने भरपूर डाळी आणि तांदळाचा असा हा नवीन Nashta घरातल्या सगळ्यांना 100% आवडेल.